सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावलेंमध्ये नॅपकिन वॉर हे शिगेला पोहोचलंय. सुनील तटकरेंकडून खांद्यावर रुमाल टाकून भरत गोगावलेंची नक्कल करण्यात आली. तटकरेंच्या अशा नकलांना मी भीक घालत नाही असं भरत गोगावले यांनी म्हणत पलटवार केलाय. तर सुनील तटकरेंची उलटी गिनती सुरू झाली. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरेंवर हल्लाबोल केलाय. रायगड जिल्ह्यातून तटकरेंचं नामोनिशाण मिटून टाकू शिंदेच्या शिवसेनेने आता इशारा दिला.
बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो बाबा, तुझे दिवस भरत आले जाता. तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्या दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. कारण भरत शेठ हे सोज्वळ नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय, अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे.
वेगवेगळी काही भाषणं केली, काही नकला केल्या, काही अनेक काही चर्चा झाल्या असतील, असू द्या, त्याला आम्ही काय त्याला भीक घालत नाही, मला हे सांगितलं.
तर सुनील तटकरे यांनी खांद्यावर रुमाल टाकून खरं तर नॅपकिनची भरत गोगावले यांची नकल करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता भरत गोगावले यांनीही त्या नॅपकिन वॉरला पलटवार करत टीका केलेली आहे. सुनील तटकरेंकडून खांद्यावर रुमाल टाकून भरत गोगावले यांची नकल करण्यात आली आणि पालकमंत्री संदर्भातला वाद जो तटकरे विरुद्ध गोगावले संघर्ष रायगड जिल्ह्यामध्ये सुरू आहे तो पुन्हा एकदा शिगेला पोहोचला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर जैन आपल्यासोबत आले. सागर, आपण पाहतोय रायगडमध्ये खरं तर तटकरे विरुद्ध गोगावले हा वाद कायम राहिलाय. आता वाद तो शिगेला पोहोचला आहे. थेट तटकरेंनी नकल केली आहे, त्याला आता गोगावलेंनीही पलटवार केलाय. काय ताजे अपडेट?
नक्कीच करण, काल मंत्री भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने काल या ठिकाणी योगेशजी कदम असतील किंवा प्रवीणजी दरेकर असतील, त्याचबरोबर ती आमदार अलिबागचे आमदार महेंद्र दळवी होते, त्याचबरोबर ती कर्जतचे आमदार थोरवे होते. या सर्वांनी खासदार सुनील तटकरे यांनी स्नेहल जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने सगळे एकत्र आले असता त्या महाडच्या मैदानातून खासदार सुनील तटकरे यांनी आमदार मंत्री आपले भरत गोगावले यांची नक्कल केली होती आणि त्या नकलीचा काल वाढदिवसाचं औचित्य साधून त्याचा प्रत्युत्तर खासदार सुनील तटकरे यांना दिला की ज्याला रायगडचा पालकमंत्री स्वीकारता आला नाही त्यांनी पालकमंत्री स्वीकारू नये. आणि खासदार सुनील तटकरे यांची नेहमीची सवय आहे सगळ्यांना डावलून आपल्यालाच जे काय ते पाहिजे असं त्यांचं काल वक्तव्य आणि या संदर्भात त्यांनी काल प्रवीण दरेकर ही असे म्हटले की येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये आपण महायुती म्हणून लढू, परंतु काल महेंद्र दळवी यांनी थेटपणे सांगितलं की येणाऱ्या सर्व निवडणुकीत महायुती नव्हे तर फक्त युती असेल, यामध्ये भाजप आणि शिवसेना राहील, यामध्ये राष्ट्रवादीचा कुठलाही संबंध राहणार नाही. एकंदरीत पाहिलं तर आगामी निवडणुकी काळामध्ये महायुतीमध्ये तूट पडते की काय आता हे सर्व स्व दिसत आहे. तर नेमकी महायुतीसोबत राष्ट्रवादी असेल की नाही हे आता येणाऱ्या निवडणुकीतच बघणं सर्वांना शक्य होईल.
अगदी सागर, आगामी काळात हा संघर्ष नेमका कुठंपर्यंत पोहोचतो, या वादाचे नेमकं परिणाम काय होतात, वरिष्ठांचा नेमका हस्तक्षेप काय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.